नमस्कार, माझं नाव राहूल कुलकर्णी.
आणि माझं नाव साकार देसाई.
समीर रमेश सुर्वे दिग्दर्शित मिशन अयोध्या या चित्रपटात आम्ही काही कॅरेक्टर्स पोर्ट्रे केले आहेत. तर त्याचं शूटिंग हे संपूर्ण विशेषतः अयोध्येमध्ये होतं.
आणि जौनपूरमध्ये आम्ही शूट करत होतो आणि खूप छान अनुभव होता. म्हणजे माझी पहिलीच फिल्म आहे आणि खूप छान अनुभव होता आमच्या सगळ्यांचा, संपूर्ण टीमचा. समीर सरांसोबत काम करताना, निलेश सरांसोबत काम करताना आणि माझ्यासोबत आम्ही जे काही कॅरेक्टर्स आम्ही केलेत, सो खूप छान अनुभव होता सगळ्यांचा. सो हां.
हे या ॲक्च्युली ह्याची आम्ही दोघं एकत्र पहिल्यांदा काम करतो, परंतु समीर सुर्वेबरोबर ही माझी तिसरी फिल्म आहे. माझ्या श्री पार्टनर मध्यंतरी आली होती ती. त्याच्या पहिल्या दोन फिल्म्समध्ये मी छोटे छोटे कॅरेक्टर्स केले होते, परंतु ह्या कॅरेक्टरसाठी ज्यावेळी समीरनं मला फोन केला त्यावेळी मी त्याला नाकारू शकलोच नाही. सो खूप मजा आली तिकडे. प्रचंड कॉन्ट्राडिक्ट अशा क्लायमेटमध्ये नाही का आपण शूट केलं.
हो. म्हणजे म्हणजे जौनपूरला आम्ही लिटरली 47 डिग्री सेल्सिअसमध्ये आम्ही शूट करत होतो.
हां, मग तिकडं बट आम्ही सगळेजण, माझ्या समीरनं आमच्यामध्ये ते आणि आमच्या सगळ्यांच्याही मध्ये ते मिशनचं पॅशन एवढं जोरदार संचारलेलं होतं की म्हणलं कितीही गरमी येवो किंवा कितीही काही हो, भाई हे कंप्लीट करूनच सोडायचं.
पॅशन होतं, हो. ते करायचंच आहे, करायचंच आहे. हो.
सो आम्ही एक्सायटेड आहोत. आम्ही स्वतः, आम्ही दोघं खूप एक्सायटेड आहोत की कसं आमचं कॅरेक्टर झालं आणि हे बघण्यासाठी.
खूप एक्सायटेड आहोत. हो.
सो माझी अशी सर्वांना विनंती आहे, आग्रहाची विनंती आहे, रादर विनंतीचा आग्रह आहे की 24 जानेवारीपासून आमचा चित्रपट
मिशन अयोध्या रिलीज होतोय. सो सगळ्यांनी तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात तो जाऊन बघावा, हीच सगळ्यांना विनंती आहे.
आणि आपल्याबरोबर आपल्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांना सुद्धा घेऊन जा. Thank you.
धन्यवाद.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.